हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी काय नऊवारी साडी शिवलेली आहे. तर का हे लावणी साडी नऊवारी शिवलेली आहे. तर बघा, त्या मुली वापरतात ऑर्केस्ट्रामध्ये, अशीच साडी शिवलेली आहे. तर ही ग्रीन कलरमध्ये आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघू शकता, तर इथपर्यंत ही अशी लॉंग आहे. कमरेला हा बघा नाडी बनवलेली आहे आणि पाठीमागून हा बघा इथं काष्टा बनवलेला आहे. हा असा काष्टा बनवलेला आहे. तर सॉरी, थोडंसं कस्टमर आल्यामुळे थोडा वेळ लागणार. तर थोडेसे चेंजेस त्यांना साडीमध्ये करायला सांगितले होते, तेवढे केले, त्याच्यामुळे परत व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे मी. साडीचं तुम्हाला दाखवते नंतर. अगोदर हा ब्लाऊज बघा प्रिन्स कटमध्ये शिवलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजचं बघा कसं आहे, एकदम स्टोनमध्ये असे खड्यांमध्ये डिझाईन आलेले आहे. मग त्याला डिझाईन करायचं म्हणले होतच नाही शक्यतो, तरीसुद्धा मी त्यात टिकली वर्क असल्यामुळे हा ब्लाऊज शिवलेला आहे. कारण शिवायला एकदम खूप ताण देतो हा, एकदम ह्याच्या सुया बिया हे होत्यात, कट होत्यात. तर तसाच काहीशी प्रॉब्लेम आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. बघू शकता, असा हा ब्लाऊज एकदम टिकल्यास किती चमकत आहेत ह्याच्या स्टोन. त्याच्यानंतर इथं बघा पाटलेला सुद्धा हे आपण यात बसवलेलं आहे. गोल गळाच आहे डायरेक्ट, काही फरक नाही याच्यात, अजिबात अजिबात असा छोटासुद्धा फरक ठेवलेला नाही. तर बघा ही ती साडी, थोडं चेंजेस झालं, तुम्हाला नाही म्हणलं थोडं चेंजेस झालं. तर पाठीमागं बघा ही अशी इथं बॉर्डरला लेस लावलेली आहे. अशी बॉर्डरला लेस लावून घेतली. त्याच्यानंतर पूर्णतः खाली बघा याचा काष्टा वगैरे. त्याच्यानंतर इथं हे पदर आहे, तर ह्या पदराला अख्खी लेस लावलेली आहे बघा अशा कलरची, सिल्वर कलरमध्ये. तर हे पदराला अशी लेस लावून टाकलेली आहे. तर हा बदल केलेला आहे. तुम्हाला वाटेल काय बदल केला, काय बदल केला, तर हा पदर आहे, तर हाच बदल केलेला आहे ह्याच्यात. ते आल्या म्हणल्यात कस्टमर की तुम्ही ह्याला लेस लावा ही, त्याच्यामुळे हे राहिलं आले आहे. तर भेटूया अशी. आणि हा बघा मी शिवलेला वन ड्रेसच आहे, ऑन मिशोचा मटेरियल घेतलेला. तर हा पण कसा वाटला ते पण तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि याचा पूर्ण व्हिडिओ ड्रेसचा मी नंतर तुमच्याबरोबर शेअर करते.